ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक सिडकोतील त्रिमूर्ती चौकात प्रेम प्रकरणातून झालेल्या वादातून एका तरुणावर 4 ते 5 अल्पवयीन मुलांनी चॉपर आणि कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तातडीने कारवाई करत 2 विधी संघर्षित संशयितांना ताब्यात घेतले आहे. जखमी तरुणाला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्कूटीच्या डिक्कीतून चॉपर जप्त. तपासादरम्यान घटनास्थळी उभी असलेल्या एका स्कूटीच्या डिक्कीतून चॉपर मिळाला. या शस्त्राचा वापर करून हल्ला झाल्याचा संशय आहे. हल्ल्यात 6 ते 7 तरुण सहभागी असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांनी वाढत्या गुन्हेगारीवर संताप व्यक्त केला आहे. पोलिसांचा तपास सुरू असून उर्वरित संशयितांचा शोध घेण्यासाठी अंबड पोलीस तपास सुरू असून या प्रकरणात आणखी धक्कादायक माहिती पुढे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
की सगळ्यांनी हजर राहायचं, नाही तर तुमच्या पोरांची जबाबदारी आमची नाही.
आमची फक्त प्रशासनाला एकच निवेदन आहे, जर 2 दिवसामध्ये आम्हाला इथं पोलीस सिक्युरिटी प्लस अवजड वाहनांना इथं प्रवेश नकोच पाहिजे आम्हाला. जर हे सगळं आम्हाला नाही भेटलं तर आमच्या पूर्ण शाळेचे पॅरेंट्स आपल्या इथं धोरण करू आणि सगळ्यांना निका मोर्चाच्या खाली देऊ, रस्ता बंद करू.
रस्ता बंद करू म्हणा आम्ही.
कारण की आमचा निका आजचे प्रश्न नाही आहेत, किती 6-7 वर्षापासून आम्ही हे धोरण चालवत आलोय.
हा,
आरोपीची धिंड काढायला पाहिजे इथं, धिंड.
कारण की आरोपीची
आणि ज्यांना पकडलं त्यांची धिंड काढलीच पाहिजे,
हा, धिंड काढलीच पाहिजे इथं.
काढलीच पाहिजे, कारण की ठीक आहे, ठीक
पूर्ण एरियात काढली पाहिजे.
छापा
आहे.
म्हणजे ते तोंड नाही दाखवणार परत इथं.
म्हणा पेपरमध्ये छापा, धिंड काढलेली
हा
हा, परत ते तोंड नाही दाखवणार इथं.
पेपरमध्ये पण येऊ द्या म्हणा.
हा माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा.
माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी आणि आमच्यासोबतच राहिलं.
बरं, ज्याच्यावरती वार झाले ते किती जण होते? मारणार मारणार किती जण होते?
सहा सात जण होते ते.
6-7 जण होते.
बरं, काय होतं त्यांच्या हातामध्ये, काय होतं?
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
कोयता होता,
आता पण गेले ना ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा
ते पळून गेले आता.
हा, इतक्यात गेले ना समोरून.
शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही की मोठे आहे.
हा, मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये या गुंड
सर्व 18च्या आतले.
आणि प्रशासन काय करतो, फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस.
मुलांना आता. बस बस,
2 दिवस झालेच ॲज it is तिथं जसे होते तसेच राहतात
हा, ते मोठे होते.
तसेच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार सरांना भेटलेले आहे.
काहीच होत नाही. नाही.
चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्षात द्यायला पाहिजे.
लहान मुलं आहे, लेडीज आहे, लेडीज येता जाता, मुली येता जाता, काय करायचं मुलींनी लेडीजनी सांगा. म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवा आणि मुली जगवा, आता इथं तरी याची गुंडगर्दी चालू आहे, पुढं काय होणार आहे?
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं 2 पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे.
पाहिजे, लहान मुलं आहे सगळे.
2 पोलीस, एक जेंट्स आणि एक लेडीज हे तरी पाहिजे इथं.